Sri Swami Samarth. चला आज करायचं आहे आम्हाला गोबी मंचुरियन आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि काय काय तयारी केलेली आहे दाखवते. चला बघा, एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि हे एक वाटी कॉर्नफ्लॉवर आहे, पण याच्यातलं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ठेवायचं आहे, तेवढं तेवढं कॉर्नफ्लॉवर नाही टाकायचं. गोबी घेतलेली आहे, अर्धा किलो गोबी आहे आणि एकदम उकळीचं पाणी केलेलं आहे आणि असे मोठे मोठे फुलं तोडून घेतलेले आहेत. एकदम उकळीचं पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेले आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली गोबी छान अशी शिजल्या जाते. बाकीचं साहित्य दाखवते. कांद्याची पात आहे आणि पातीचा जे कांदा असतोय ना पांढरा, ते घेतलेला आहे अशा पद्धतीचा चिरून. तर आपण साधा पण कांदा घेऊ शकतो. आणि हे एकदम बारीक पात जी असते ना छोटी छोटी, ती चिरून घेतलेली आहे आणि ही मोठी पात वेगळी चिरून घेतलेली आहे. त्यासाठी सोया सॉस घेतलेला आहे, इथं रेड चिली सॉस घेतलेला आहे. हे डबल आणलं गेलं, मला मला वाटलं नाही आणलं म्हणून आता परत आणायला लावलं मी. आता इथं लसण घेतलेलं आहे एकदम बारीक कट करून, अद्रक घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्या मनावर आहे, टाकायचं किंवा नाही टाकायचं. आणि हे जे कोथिंबीरच्या काड्या आहेत एकदम बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर पण आहे. तर मिरे वाटून घेतलेले आहेत. चला आता आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. त्याआधी मी काय करणार आहे, खिचडी टाकायची आहे मला, कारण नुसतं गोबी मंचुरियन काय पोट भरणार नाही. नुसतं गोबी मंचुरियन खाल्लं ना त्यांना पोट भरणार नाही, म्हणून थोडीशी खिचडी करणार आहे त्याच्यासोबत. मी काय केलं, फुलगोबी उकळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि झाकण ठेवून बाजूला ठेवलेलं आहे. तोपर्यंत हे बॅटर बनवून घेतलं. एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा मिरेपूड घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि बॅटर छान तयार केलेलं आहे. इकडं फुलगोबी पाण्यातून काढून घेतलेली आहे. आता हे तुम्ही बटाट्याचे सुद्धा करू शकता, पनीरचे सुद्धा असे करू शकता. मंचुरियन, गोबी मंचुरियन करीत आहे आणि थोडेसे मोठे मोठे फुलं ठेवलेले आहेत, तुम्ही छोटे सुद्धा करू शकता. तर मग आता ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ झालं तर वरून तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून याचं बॅटर व्यवस्थित करू शकता. खूप घट्ट पण करू करायचं नाही, फक्त आपल्याला गोबीला असा त्या मैद्याचा कोट झाला पाहिजे एवढंच करायचं आहे. हे बघा, एक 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 टाकून तळून घ्यायचं आहे छान कुरकुरीत. हे कुरकुंजे तर लागले मागं खायला, करायच्या आधीच खायला लागले. हे गोबीचे पकोडेच चांगले लागायले खायला त्यांना. हे सॉस टाकून दे म्हणायले. कुठे गेले हे कुरकुंजा?
मी
सुरू केलं याने, मला करू बी देईना, तिकडे तळू बी देईना, ते सुरू केलं. पहिले जर असे मोठे मोठे झालेत, हे आता छोटे छोटे टाकलेत मस्त. अच्छा हे <laughs> घट्ट झालाय ते फ्रीजला.
ए सॉस का नाही ना
हे नाही का थोडेसे छोटे छोटे करायचे, माझ्या थोडेसे मोठे झालेत पण छान झाले बरं का, कुरुम कुरुम लागायले. आणि याच्या दांड्या ज्या असतात ना गोबीच्या, त्या सुद्धा घेतल्यात मी दांड्या पण, त्याचे पण छान लागतात.
टाक ना. चालेल आता बुडून ठेवतात एवढं कर कर कर
त्याचे पण सेपरेट होतात असे. हे दांड्या जे असतात ना उरतात ना, त्याचे सेपरेट होतात. आपण फेकून देतो भाजी चिरताना, फेकायला नाही पाहिजे त्याचे असे मंचुरियन करायचे.
कर थोडं.
आणि हे बाहेर खायचं म्हणलं ना हॉटेलमध्ये आळ्या किडे असतात, कोणी निसतंय का नाही की चांगलं हॉटेलमध्ये, मग आपल्या आपल्या घरी फ्रेश करून खायचं मस्त लागतंय. हे भजे छान लागायले, हे पकोडे छान लागायले. जिमी सुद्धा बघायले बाहेरून वाशाले जिमीला टुकर टुकर बघायली काय करायली मम्मा खायला म्हणून. आहे ना जिबू जिब्या, याला तळायला थोडस वेळ लागते कारण मैद्याचे असतात ना.
देऊ का जिमीला?
अगं पिंकी नको, हे पिंकीचं सुरू आहे. जिमीला देऊ का म्हणायला स्वतः खायला घेऊन. मी करूच तर तर राहू दे, अर्धा किलो गोबीचं करून बघायला लागले मी. चांगलं झालं तर परत एकदा करूया. मस्त छान छान झालं पिंकी, छान लागायला का तुला?
ए जिमीला दे ना का? तिला दे.
छान कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. आणि एक बॅच मी करून घेतलेली आहे याच कढईमध्ये. हे बघा, आता दुसरी बॅच तुमच्यासोबत शेअर करीत आहे. ती गडबडीत होते म्हणून ती शेअर केलेली नाही. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, खूप सारा लसण बारीक चिरून घातलेला आहे आणि त्याचसोबत तेवढीच अद्रकसुद्धा बारीक चिरून घातलेली आहे. आणि इकडं तळायला सुद्धा ठेवलेली आहे. एकदम कुरकुरीत तळायचं आहे. लसण आणि अद्रक थोडंसं तळलं ना, कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. लगे हात आपल्याला कांदा घालायचा आहे, म्हणजे कांद्याचा पांढरा भाग असतो ना तो घातलेला आहे. तुम्ही उभा कांदा चिरून सुद्धा घालू शकता, साधा कांदा. आता हे थोडंसं फ्राय झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कांद्याची पात घातलेली आहे मूठभर अशी, छान असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यात लगेच सॉस सोडायचा आहे. आता इकडं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याचं थोडंसं पातळ बॅटर तयार करून घेते, आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता इकडं सॉस किती टाकायचे आहेत, दोन दोन चमचे सगळे सॉस घालायचे आहेत. सोया सॉस घातलेला आहे, चिली ग्री रेड चिली सॉस घातलेला आहे, आपल्याला तिखटसाठी रेड चिली सॉस घातलेला आहे आणि टोमॅटो सॉस. सोया सॉस थोडंसं कमी घालायचं आहे कारण आंबट असतो आणि सॉसचं प्रमाण नाही का आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे, ज्यांना जसं घालायचं आहे तसं. आता हे सॉस घातल्याच्या नंतर छान हलवून घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर घातलेलं आहे. आता हे बॅटर छान शिजू द्यायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इकडची छान कुरकुरीत गोबी तळलेली आहे ना ती घालायची आहे. वरून कांद्याची पात घालायची आहे. परत परत आपण खाते वेळेस सुद्धा थोडीशी कांद्याची पात घालायची आहे, खायची आहे. मस्त कुरुम कुरुम लागते बघा नक्की. नुसते पण छान लागायले ते गोबीचे पकोडे. घामा आणि गर्दा दाखवते, हे बघा सगळा गर्दा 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 झाला किचनमध्ये. आणि हे माझ्यासाठी मी काढले कढईमध्ये गोबी मंचुरियन. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला तुम्ही पण या गोबी मंचुरियन खायला, एन्जॉय करायला. चमचा कुठे पाहते मी, थांबा. हां सापडला सापडला. एवढा गर्दा झाला <laughs> कुठे काय सापडत. एक मिनिट हा, खाऊन दाख सांगते. डाव्या हाताने खायले मी आता. आहा हा आहा, एकदम बेस्ट झाले. आवाज यायला कुरु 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 कुरुम कुरुम झाले छान.